Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
सध्या फक्त महाराष्ट्राचं नाही तर सगळ्या देशाचं लक्ष एका मतदारसंघाकडे लागलं आहे आणि त्याचं नाव आहे बारामती. त्याचं कारण असं आहे की सुप्रिया सुळे, sharad pawar यांची जी लिगसी होती, यांनी जो अनेक वर्ष मतदारसंघ लढला. सुप्रिया सुळे तर चौथ्यांदा आता या मतदारसंघासाठी इच्छुक आहेत आणि अर्थात त्या लढणार आहेत. पण ajit pawar बाहेर पडल्यानंतरचं जे समोरचं सगळं आव्हान आहे आणि या सगळ्यामध्ये सुनेत्रा पवारांना उमेदवारी मिळणं आणि तिथून पुढे या मतदारसंघाची गणितं जाणं हे सगळं फार रंजक आहे. मी आत्ता बारामतीमध्येच उभा आहे, अगदी नगर परिषदेच्या बिल्डिंगच्या बाजूला, आणि बारामतीमधले वेगवेगळ्या काही राजकीय काही अराजकीय असे सगळी मंडळी आज आपल्यासोबत गप्पा मारायला उभी आहेत आणि आपण त्यांच्यासोबत एक्झॅक्टली काय चित्र आहे मतदारसंघात, नक्की काय गोष्टी घडत आहेत, कारण दररोज बातम्या आपण वेगवेगळ्या बघत असतो, त्या बातम्यांमध्ये वेगवेगळे नरेटिव्ह येतात, वेगवेगळ्या गोष्टी घडतात, पण ग्राउंडवरती रियालिटी काय, लोकांना काय पाहिजे आणि अर्थात कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत. कारण एकेकाळी आघाडी आणि युती असं सगळं असणारं समीकरण दादांमुळे आता पूर्ण वेगळ्या लेवलला गेलं आणि महायुती या सगळ्यात सुरू झाली आहे. तुम्ही कुठून आलात मला सांगा, इथलेच आहात का तुम्ही? आणि सगळ्यात महत्वाचं, प्रचाराला सुरुवात झाली, सुप्रिया सुळे तिकडे फिरतात, इकडे sunetra pawar फिरतात, काय वाटतं काय तुम्हाला नक्की यंदा कोणाला इथे सगळ्या जनमत मिळेल?
सुप्रियाताई सुळेंना जनमत मिळेल.
का पण का?
सुप्रियाताईंचं काम बारामतीत आहे भरपूर आणि पवार साहेबांच्या त्या कन्या आहेत.
पण मुद्दा हा आहे की एक कॅन्डिडेट म्हणून की बारामतीकर सगळे भावनेच्या आधारे आणि भावनिक होऊन किंवा सहानुभूतीपर मतदान करतील की मग ते कामांबद्दल बोलतील. तुम्ही मला म्हणताय की सुप्रिया सुळेंचं काम आहे, मला तीन कामं सांगा सुप्रिया सुळेंची. कोणती आठवत आहे? कोणती तीन कामं कोणती आठवतात मला सांगा.
कारखाने आहेत, त्यांच्या कंपन्या आहेत, मुलींसाठी, महिलांसाठी त्यांचं मोठं योगदान आहे.
ठीक आहे. मुद्दा असा आहे की म्हणजे दोन्हीकडून नरेटिव्ह पर्क्युलेट होतात. एकीकडून ajit pawar यांचं सांगितलं जातं की कामाचा माणूस असं अजित पवारांबद्दल नरेटिव्ह येतं, आणि दुसरीकडून सुप्रिया सुळेंच्या बाबतीत ज्या सुप्रिया सुळे ज्या पद्धतीने सध्या प्रचार करतायत स्वतःचा, आणि आत्ताचं तरी एक महाराष्ट्राचं चित्र जे काय आहे त्यानुसार तरी एकीकडे निष्ठावान कोण आहेत आणि दुसरीकडे गद्दार कोण आहेत असं सगळं चाललंय. पण याच्या पलीकडे जाऊन मतदार काय विचार करतायत का किंवा बाकीच्यांच्या डोक्यात काय नक्की चाललेलं आहे? तुम्ही सुद्धा स्थानिक आहात इथले, तुमचा काय नक्की कयास आहे की सुप्रिया सुळे की sunetra pawar, की याच्या व्यतिरिक्त काय तुमच्या डोक्यात आहे?
हो. नाही नाही, साहेब, हे लोकसभेचं इलेक्शन आहे आणि बारामतीचं पुरतं इलेक्शन नाही आहे, लोकसभेचं इलेक्शन आहे. माझं असं म्हणणं आहे की या ठिकाणी सुप्रिया सुळे चं पारडं जड आहे. सुप्रिया सुळे निवडून येण्याला काही अडचण नाही.
सुप्रिया सुळे निवडून येतील. कारण ओव्हरऑल ताईंचं काम बघितलं तर खडकवासला मतदारसंघ असेल, पुरंदर असेल, दौंड असेल, इंदापूर असेल, सगळ्या भागातून त्यांना चांगला प्रतिसाद आहे. काम चांगलं आहे त्यांचं. संसदेमध्ये आपण बघतो ते मुद्दे मांडतात. बरेच मुद्दे बारामती परिसरातले असतील, आरक्षणाचे विषय असतील, आमच्या रेल्वेचा विषय होता तो असेल, असे बरेच मुद्दे त्यांनी या ठिकाणी मांडलेले आहेत. चांगलं त्यांचं काम या संपूर्ण बारामती लोकसभेमध्ये आहे. महिलांसाठी आहे, बचत गटाच्या माध्यमातून बरंच काम आहे. इंडस्ट्रियल एरियामध्ये त्यांनी कंपन्यांच्या माध्यमातून बरेच लोकांना तिथं हे केलेलं आहे.
तुम्ही नाव घेतलं खडकवासला, दौंड हे मतदारसंघाचं नाव घेतलं, पण हे तर भाजपचे आमदार असलेले मतदारसंघ आहेत की.
नाही नाही, आमदार तिथं जरी भाजपचे आमदार असले तरी मागच्या वेळेस तर तुम्ही हे बघा, आता त्या ठिकाणी ताईंचा चांगला संपर्क आहे बऱ्याच.
पण मागच्या वेळेस सुद्धा खडकवासला आणि दौंड हे दोन मतदारसंघ होते जिथून लोकसभेसाठी सुद्धा त्यांना सगळ्यात कमी मतदान झालं.
हो, पण आमदारकीला तुम्ही विचार बघितलं का किती मतदान झालं? तिथल्याच नंतरच्या 6 महिन्यांनी आमदारकीचं इलेक्शन झालं, तिथले भीमराव तापकीर आणि योगेश दोडके यांच्यातलं अंतर तुम्ही बघितलं नाही किती राहिलं, ते सुद्धा बघा ना. आणि त्या ठिकाणची परिस्थिती बघा. नुसतंच लोकसभेत झालं म्हणून नंतरच्या काळात काय? आणि विषय सगळा शेवटी लोकसभेचा आहे साहेब. तुम्ही विषय ह्या दोन ह्याच्यावर घेऊ नका. बाकीचे विषय आहेत, महागाई आहे, बेरोजगारी आहे, हे सुद्धा विषय लोकांना आहेत ना.
एक नाही, हे नाही, हे अगदी अगदी नाही नाही, हे विषय अगदी बरोबर आहेत.
विकास झाला म्हणजे लोकांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत आहे.
आत्ता जस्ट एक सांगतो, म्हणजे आपण बोलतोय आणि थोड्या वेळापूर्वी इंदापूरमध्ये देवेंद्र फडणवीसांची सभा झाली. देवेंद्र फडणवीसांनी असा नरेटिव्ह दिला या सगळ्यामध्ये की काका पुतण्या किंवा नणंद भाऊजे असा हा वाद नाहीये, तर हा नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी हा वाद आहे.
नाही, विरुद्ध राहुल गांधी वाद आहे आणि हो बरोबर आहे 100%.
हा,
कारण देश आता आपण बघतोय, देश 10 वर्षामध्ये झालेल्या सगळ्या देशाची बेअवस्था आपण सगळे बघतोय. मग बेरोजगारी असेल, महागाई असेल, तुमचा गॅस दरवाढ असेल, पेट्रोल डिझेलची असेल, सगळ्यात मोठा म्हणजे युवकांच्या पेपर फुटीचा विषय तो नुसता महाराष्ट्रात नाही तर युपीत आहे, महाराष्ट्रात आहे, ओव्हरऑल जे ह्या युवकांशी खेळण्याचं काम आहे.
पण मग सगळ्यात जास्त जर एक मुद्दा, हा
आणि त्या त्या ऐका, त्या त्या 2 मिनिटं माझा ऐका साहेब, त्या गोष्टीवर ह्या देशांमध्ये एकमेव व्यक्ती लढतो तो म्हणजे राहुल गांधी. आणि त्याला साथ देण्याचं काम या ठिकाणच्या खासदार ज्या सुप्रिया आहेत त्या देत आहेत. लोकांना माहिती आहे काय करायचं काय नाही. लोक खूप वैतागलेले आहेत आणि त्याच्यामुळं मी सांगतो सुप्रिया सुळे या ठिकाणी चांगल्या मताने निवडून येतील.
बरोबर, ठीक आहे. लोक खूप वैतागलेच असं त्यांचं म्हणणं आहे आणि अर्थात हे मुद्दे आपणही कन्सिडर केले पाहिजेत की महागाईचं असेल, बेरोजगारीचे असतील, या सगळ्या गोष्टी असतील. आणखी काही आपल्यासोबत इथे स्थानिक लोक आहेत. बेरोजगारीचा मुद्दा आहे तो कोविड नंतरचा जे ह्या सगळ्यामध्ये एक्सप्लॉइट सगळ्या गोष्टी झाल्या आणि बेरोजगारीची टक्केवारी वाढली. जरी सरकार सांगत असलं की आम्ही बेरोजगारी कमी केली, आम्ही एवढे रोजगार उत्पन्न केले, तरी ग्राउंडवरची रियालिटी ही वेगळी आहे आणि ही सर्वसामान्य नागरिक किंवा कार्यकर्ते किंवा पक्षाचे समर्थक जरी असले तरी सगळ्यांना ती मान्य करावी लागते. दुसरा मुद्दा महागाईचा आहे. ती झळ तुमच्याही खिशाला आहे, माझ्याही खिशाला आहे आणि ती आणखी सगळ्यांच्याच खिशाला बसलेली आहे. अशा वेळी मोदींची इमेज विकास पुरुष म्हणून कितपर्यंत पुढे जाणार?
मोदींची इमेज विकास पुरुष अशीच राहणार आहे, कारण त्यांनी देशाला त्या आर्थिकदृष्ट्या तिसऱ्या क्रमांकावर नेऊन ठेवलेलं आहे. आणि
मुद्दा नाही नाही, माझं काय म्हणणं आहे की आपण 5 ट्रिलियन इकॉनॉमीबद्दल बोलायला नको. आपण तुमच्या खिशात काय आलं, यांच्या खिशात काय आलं आणि माझ्या खिशात काय आलं याबद्दल आपण बोलू.
साहेब, आपण पहा ना, मोदीजी, आदरणीय नरेंद्र मोदीजींनी वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून लोक उज्ज्वला गॅस असतील, तुम्हाला सांगतो पंतप्रधान आवास योजना असेल, मुद्रांक योजना असेल, आता विश्वकर्मा गोरगरिबांना आपण एखादा गोरगरिबाचा माणूस जर आजारी पडला, त्याला गंभीर आजार झाला तर हॉस्पिटलमध्ये जाण्याची त्यांची ऐपत नव्हती, तर आपण आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून त्यांना 5 लाख कॅशलेस, ह्याच्याबद्दल हे लोक का बोलत नाहीत? ह्यांना बेरोजगारीच का दिसती? कुठे बेरोजगार माझ्यासमोर आणून उभे करा, कुठे महागाई वाढली?
तुम्ही कुठून आलाय? या नाही, ये नाही, अरे कुठून आलाय? ये इकडे. कुठून आलाय? ए मित्रा, तू कुठून आलायस? इथलाच आहेस, स्थानिक आहेस. काय वय आणि काय करतोयस?
आता मी नगरपालिकेत टेंडरवर आहे कामाला.
कामाला आहेस टेंडरवरती. ओके, मला सांग, कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहेस बरोबर ना? वय किती तुझं?
आता 24 वय.
24 वय. मला सांग की याच्या आधी कुठल्या सरकारी नोकरीसाठी किंवा परमनंट नोकरीसाठी प्रयत्न करत होतास का?
करत होतो पण नाही झालं.
नाही झालं. मग आता तू कंत्राटी आहेस. शिक्षण किती तुझं?
शिक्षण 10वी.
10वी आहेस. ठीक आहे. मुद्दा हा आहे की आता तू कंत्राटी कर्मचारी म्हणून तिथे काम करतोयस. वेळेवरती पगार होणं किंवा तुला सुनियोजित काही भत्ते मिळणं, हे गोष्टी तुला मिळत आहेत का? या सगळ्याचा लाभ मिळतोय का?
वेळेवर तर पगार होत नाही, ते 2-2.5 महिन्याने पगार होतो.
हा, 2-2.5 महिने होतो पगार.
हा.
आता आपण बोललो की रोज बेरोजगारी आणि बद्दल आपण बोललो. आपल्यासोबत आता हा तरुण उभा इथलाच आहे, कंत्राटी कर्मचारी जरी असला तरी सुद्धा. मूळ मुद्दा हा आहे की दर महिन्याला एक शाश्वत इन्कम आपल्या खिशात येणं आणि त्यातून आपलं घरदार चालणं इतकं सोपं सरकारी नियोजन असावं आणि ह्या सगळ्या सरकारी योजनांचा लाभ आपल्याला याच सगळ्या रुटीन बसवण्यासाठी व्हावा. तुमच्या समोर असं दिसतंय की आता याला तरी हे अजून होत नाहीये, त्याला कदाचित होईल भविष्यात. आपल्यासोबत आणखी काही जण आहेत का? काका, तुम्ही कुठून आलात?
तिथलंच आहे बारामतीतलं.
बारामती. काय करताय आणि
दगडाचं काम करतोय, दगड फोडतोय आम्ही.
दगड फोडता तुम्ही आता? बरं, मला किती वर्षापासून आणि
30-35 वर्ष झाले.
30-35 वर्ष झाले. काय वाटतं तुम्हाला, म्हणजे तुम्ही आता 30-35 वर्ष इथलं राजकारण बघत असाल, sunetra pawar येणाऱ्या काळात काम करतील, त्या जे आश्वासन देतात अजित पवारांच्या जीवावरती की विकासाचं राजकारण सगळं होईल आणि बारामती मॉडेल जे सांगितलं जातंय ते काम होईल, की मग सुप्रिया सुळे तर ह्याच्या आधीपासून 3 टर्म खासदार आहेत का, त्यांनी केलंय?
विकास भरपूर आहे बारामतीत, विकासाचं काय नाही, विकास भरपूर झालेला आहे.
विकास झालाय. काय विकास झालाय असं तुम्हाला वाटतं? काय विकास म्हणजे काय झालं नक्की तुम्हाला असं वाटतं?
काय पाणी आहे, रस्ते आहेत, सगळ्या गोष्टी आहेत.
सगळे आहेत. पण मग तुम्हाला काय वाटतं की sunetra pawar ह्या गोष्टी पुढे जाऊन आणखी करू शकतात की नाही? मग सुप्रिया सुळे त्याच ह्या विकास किंवा वेगळ्या गोष्टी असेल त्या करतील?
नाही, सांगू शकत नाहीत कोणी, ते मतदान करतानाच.
सांगू नाही शकत. मतदान करताना चलो, सो वेगवेगळे मुद्दे असतात प्रत्येकाचे, म्हणजे कोणी कंत्राटी कर्मचारी असेल, कोणी पक्षाचा समर्थक असेल, आणखी कोणी असतील. आता ते गेले 30 ते 35 वर्ष दगडी फोडतात असं ते म्हणतात. इकडे अजून काही आपल्यासोबत माणसं आहेत, त्यांच्याबद्दल बोलायचं आहे मला. पुन्हा एकदा काय माहिती का की आपण सर्वसामान्यांच्या सगळ्या प्रश्नांचा विचार जरी केला तरी ही निवडणूक आता इतकी प्रतिष्ठेची झाली आहे की त्याच्यामध्ये राजकीय रंग आणि त्याच्या अनुषंगाने प्रश्न हे येणं फार स्वाभाविक आहे. त्यामुळे मी पुन्हा तुम्हाला हे विचारेन की तुमचं काय मत आहे की तुम्हाला सुप्रिया सुळे हव्यात आता चौथ्यांदा टर्म म्हणून, की मग sunetra pawar ज्या बारामतीच्या विकास मॉडेलबद्दल बोलतायत त्यांना पुढे न्यायचं, असं काय
आम्हाला बदल हवा आहे. बदल असल्याशिवाय माणूस कुठली कामं करत नाही. ज्यावेळेस बदल होईल त्यावेळेस माणसाला कामं करायची क्षमता वाढते. त्यामुळं आम्हाला बारामतीत यावेळेस बदल हवा आहे.
मुद्दा असा आहे, तुम्ही बदल हवाय तुम्ही म्हणताय बरोबर आहे, पण या ना त्या करणारे पवारांच्याच घरात ते सीट जाणार आहे की
पण दादा हा विकास पुरुष आहे. बारामती विकास हा दादामुळे झालेला आहे. आतापर्यंत तुम्ही बारामती फिरा, जे सिंगापूर ते बारामती दादा बनवणार आहे. तुम्ही स्टेशन सिंगापूर करणारे दादा, ते चौक बघा तुम्ही, हो बघा तुम्ही स्टँड बघा जवळ, हा बारा आहे का कोणाची अशी बारामतीत आहे का आतापर्यंत विकास झाले?
बारामतीचं काय करणार आहे?
ज्यावेळेस दादा 2004 पासून बारामतीचा विकास करत आलेले आतापर्यंत, जे नगरपालिका म्हणा.
मग सुप्रिया सुळेंनी यामध्ये काय कॉन्ट्रीब्युशन नाही दिले का?
सुप्रियाताई 5 वर्ष तुमच्या कुठल्या मतदारभाग येतच नाहीत कधीच. आता 15 वर्षात तुमच्या कुठल्या गल्लीबोळात ते आतापर्यंत कधी फिरलेले नाही. जसे दादा फिरतात तुमच्या सगळे वैयक्तिक माहिती असतात, तसं ताई आतापर्यंत कुठल्या गल्लीबोळात फिरले तसे त्यांनी दाखवून द्यावे. कार्यकर्ते कुठे आता ते हे घेतात इलेक्शनच्या वेळेसच ते आतापर्यंत फिरत आले, याच्या अगोदर कधीच फिरलेले नाहीत ते.
बरं, नाही, ठीक आहे, हरकत नाही. आपण यांना विचारू. बारामतीचं म्हणजे विकास झाला हे खूप ठिकाणी दिसतं, इन्फ्रास्ट्रक्चर बारामतीमध्ये उभं राहिलंय. मी पण इथे येताना बघतोय, ते बारामतीचे ST stand असेल, पालिकेच्या बिल्डिंग असतील, ते हॉस्पिटल आता नव्याने तिथे दिसतंय आणखी येताना. इन्फ्रास्ट्रक्चर वाईज गोष्टी ॲटलिस्ट डोळ्यांनी दिसत आहेत. पण बारामतीमध्ये आत्ताच्या घडीला दुष्काळ आहे याची झळ नक्की किती जणांना आहे किंवा याबद्दल किती जणांना माहिती आहे की पाण्याचा इश्यू जेव्हा चालू आहे, जेव्हा बारामतीच्या आजूबाजूला किमान 32 गावं माझ्या माहितीनुसार आहेत की जिथे पाण्याचा आत्ता इश्यू चालू आहे. अशा पार्श्वभूमीवरती बारामतीचं सिंगापूर होणं हे विजन ठेवणं फार म्हणजे हे इथे उभं राहून आपण बोलणं अगदी सोपं आहे, हे खरं किती होईल असं तुला वाटतं?
विषय असा आहे की तुम्ही आता भौगोलिक परिस्थितीवर जर पाहाल तर हा प्रश्न आत्ताचा नाही आहे, फार वर्षापूर्वीपासूनचा आहे. तो रखडत आलाय किंवा जो ज्या पद्धतीने तो हाताळला गेला पाहिजे होता तो गेला नाही, हे 100% खरं आहे. कारण ते 40 गाव काय माझ्याच तालुक्यातले आहेत, आमच्याच तालुक्यातले आहेत ते. परंतु आज जर तुम्ही बघितलं ना तर इन्फ्रास्ट्रक्चरचं जे पहिली उभारणी झाली आहे ना ते आदरणीय पवार साहेबांनी केलेली आहे. ज्यावेळेस सहकारी कारखान्यांचं सहकार क्षेत्र असेल, MIDC असतील, MIDCतल्या सगळ्या ज्या कंपन्या आहेत त्या आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून इथं आलेल्या आहेत. आणि हे जे इन्फ्रास्ट्रक्चर बघताय ह्याचं खरं बीज जे रुजवले ते आदरणीय पवार साहेबांनी. परंतु कसं असतं, आता मी पवार साहेबांनंतर ना त्यांचा पुतण्या पाहतोय या दृष्टिकोनातून त्यांच्याकडे हे सांभाळायला दिलं.
तुम्ही म्हणताय बीज रुजवलं, आता आपण एक जर विचार करू की बीज रुजवून झाड जो वाढवेल त्याला आपण नक्की मांडणार की मग ज्याच्यामुळे आपल्याला थेट फळं चाखायला मिळाली त्याला आपण मतदान करणार, असे दोन मुद्दे वेगवेगळ्या पद्धतीने चाललेत ना. मग काय वाटतं तुला की काय केलं पाहिजे?
झाड वाढवलं त्याला फळं आली, झाड वाढवले हे पवार साहेबांनीच वाढवले, त्याला फळं आले. आज विद्या प्रतिष्ठान असेल, ही शिक्षण संस्था उभी कोणी केली? पवार साहेबांनी केली. आता मी मी जर मी मी माझं एक म्हणणं, मी तसा ठाकरे गटाचा, मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा. आज तुम्ही जे मेडिकल कॉलेज,
महाविकास आघाडी समर्थक आहे,
मेडिकल कॉलेज इथलं बस स्थानक बघाल तर ते आदरणीय उद्धव साहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना ते झालेलं आहे. परवाचा विषय सांगायचा राहिला तर वाण नाही पण गुण लागतो हा कसा, तर नमो रोजगार मेळावा बारामतीत झाला, त्यातल्या निम्म्याच्या वर कंपन्यांचे GST number नव्हते आणि ते फेक कंपन्या होत्या असं माहिती अधिकार उघड झालं. आणि इथं तर तुम्ही काय गाजावाजा केला मोठे सगळे बोलून की रोजगार मेळावा आम्ही भरवला, रोजगार मेळावा भरवला. ही मोदीची गॅरंटी आहे की फेक कंपन्या इथं येतात, तुम्हाला काहीतरी ते गाजर दाखवतात आणि त्यातून तुम्हाला काहीच नाही आणि कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामाला जातात. म्हणजे MBA ज्यांनी डिग्री घेऊन हे कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामाला जाऊ शकतात का? आज इन्फ्रास्ट्रक्चर ह्यांच्याकडे कुठे, ह्यांचं विजन काय आहे? आज IT hub उभं केलं हिंजवडीत, कोणी उभं केलं? आदरणीय पवार साहेबांनी उभं केलेलं आहे.
ते युतीच्या काळात झालं असं मला कळलं.
नाही, सॉरी, IT हबला, IT हबसाठी प्रयत्न, सॉरी तो चुकलाय, IT हबसाठी जो प्रयत्न झाला किंवा हिंजवडीतले जे जे आहे 100% थोडा अंधभक्त होतो तुमच्या बरोबर आम्ही, तर थोडं जरा भावनेच्या भरात गेले तर तुम्ही लक्षात घ्या की जे बारामतीतलं इन्फ्रास्ट्रक्चर किंवा बारामती लोकसभेत जो केलं ताईंनी, ताईंचा कनेक्ट नक्कीच कमी झाला, कारण खाली भाऊ बघत होता. ताईंचा कनेक्ट 100% आम्ही मान्य करतो.
हा इंटरेस्टिंग मुद्दा आहे फार. हा मला म्हणजे याच्या आधी सुद्धा आपण ज्या बातम्या ऐकतो ना कायम की बारामतीतलं जे काय होतं ते कायम अजितदादा बघायचे आणि त्याच्या व्यतिरिक्त एक या सगळ्याला एक वरून चित्र यायचं असतं की एक व्हर्टिकल अँगल असतो, त्याच्या बाबतीत सुप्रिया सुळे असायच्या. ज्यावेळी पार्टीमधला स्प्लिट होणार होता किंवा हे सगळं शरद पवारांनी राजीनामा दिला होता तिथून पुढे गणित जाणार, त्यावेळी सुद्धा एक थेरी समोर आली होती, मला आठवत आहे की दिल्लीचं जे काय असेल ते सगळं सुप्रिया सुळे बघणार आणि महाराष्ट्राचं राजकारण ajit pawar बघणार. अर्थात आता सगळं वेगळ्या टप्प्यावरती आलंय, पण यांनी जो मांडलेला मुद्दा होता की ताईंचा इथला होल्ड कमी झाला किंवा कनेक्ट कमी झाला, असं कनेक्ट कमी झाला कारण अजितदादा इथे सगळं बघायचे, त्यामुळे अशी शक्यता इथे आहे की अजितदादांचे समर्थकही जास्त प्रमाणात जमलेले असतील, कारण मी बारामतीच्या मेन शहरामध्ये उभा आहे.
कनेक्ट थोडं कमी होतं कारण भाऊ खाली बघतो म्हटल्यानंतर.
मला तुम्ही आता नक्की सांगा या सगळ्यामध्ये की आधी ajit pawar इथे सगळं बघत होते, बरोबर, त्यानंतर सुप्रिया सुळेवरती बघत होते असं त्यांनी आता म्हटलंय, पण याच्या पलीकडे जाऊन बारामतीत चित्र काय दिसतंय? म्हणजे आता इथे उभे उभे एक तरुण दिसला, तो म्हणतो की 2.5 महिने माझा पगार होत नाही, मी आता कंत्राटी काम करतोय इथे नगर परिषदेमध्ये. एका सरकारी संस्थेमध्ये ज्यावेळी कंत्राटी वरती काम करतोय तिथे पगाराची शाश्वती नाहीये त्याला, बाहेरच्या ठिकाणी कशा पद्धतीने गोष्टी जातील?
आता खरं वास्तविकता बघता साहेबांनी सुद्धा हे सर्व काम म्हणजे हे अजितदादांच्या हातात सोपवायला पाहिजे होतं. खरं तर ही वेळ आज आलीच नसती.
म्हणजे काम म्हणजे नक्की काय? पक्ष?
पूर्ण कारभार हा अजितदादांच्या हातात
पण कारभार तसे अजितदादाच बघवते की
नाही बघत होते, पण साहेबांनी खरं तर अजितदादांनाच हे पूर्ण काम बघायला लावायला पाहिजे होतं, असा विषय.
नाही. मुद्दा आहे की जर ajit pawar कारभार बघत नसते किंवा अजित पवारांच्या हातात काहीच नसतं तर ते 40 आमदार सोबत कसं काय घेऊन गेले असते? आमदारांनी असंच वाटलं असेल ना की दादा हे सगळं बघतायत आपण त्यांच्यासोबत जावं, की काही वेगळी तरी यामागे. मग मी विचारतोय जस्ट.
नको बोला बोला बोला.
काय नाही, तुम्ही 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 मांडलाय ना मुद्दा, तर त्याला काहीतरी तर आपण अधिष्ठान असेल ना. आणि बरं मी तुम्हाला विचारतो, मी स्टेटमेंट नाही करत.
70 कोटीचा घोटाळा केल्यामुळे दादांना जावं लागलं.
काय झालं, काय म्हणताय?
70 कोटीचा घोटाळा केल्यामुळे दादा, 70,000 कोटीचा घोटाळा केल्यामुळे दादांना जावं लागलं तिथं. हा,
बरं मग मला आता सांगा, ज्यावेळी दादांनी 70,000 कोटींचा घोटाळा केला ते प्रकरण 2000 मला आठवतं 2014च्या निवडणुका होत्या, तेव्हापासून पुढे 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 मग तो इरिगेशन स्कॅम आला पूर्ण, मग नंतरच्या काय तटकरेंचं पण नाव लागलं कारण जलसंपदा खातं होतं. त्यावेळी मतदार म्हणून किंवा समर्थक म्हणून तुम्ही मुद्दे का नाही मांडले की इतकं सगळं झालंय आणि मग आता काहीतरी वेगळं घडलं पाहिजे?
म्हणजे परत एकदा सांग.
नाही, माझं असं म्हणणं आहे की दादांनी 70,000 कोटींचा घोटाळा केला आणि ते पचवायला आता इकडे गेल्यास तुमचं मत आहे असं तुम्ही मांडताय. पण ज्यावेळी सगळं घडत होतं, म्हणजे ज्यावेळी तो 70,000 कोटींचा घोटाळा झाला, ज्यावेळी त्यांच्याकडे जलसंपदा खातं होतं, ज्यावेळी आरोप लागले, ज्यावेळी तिथे कुठेतरी पैशाची अफरातफर झाली असं कळू लागलं, या घटनेला तर आता 2014, 15, 16च्या हे सगळ्या घटना आहेत, त्यावेळी तर तुम्ही दादांचे समर्थक होता, मग कसं काय बोलायचं आपण?
नाही नाही, आता किरीट सोमय्याने तो घोटाळा काढला ना, त्यानंतर ना आत्ता त्यांची ही केली, त्यांना नाईलाजाने हे ब्लॅकमेल करायला लागले आणि त्यामुळे त्यांना BJP सोबत जावं लागले.
ब्लॅकमेल करायला लागले असं?
BJP blackmail करायला लागले.
काका या बरं जरा तुम्ही, काका आपल्या सगळ्यांच्या फार आधीच्या पिढीचे काका आहेत. आता किती वर्ष झाले मतदान करताय तुम्ही?
जवळजवळ 50 वर्ष झाले म्हणलं.
50 वर्ष झाले. बारामतीचेच आहात, इथलेच प्रॉपर?
हां, बारामतीचं.
ठीक आहे, आपल्यापेक्षा सगळ्यांपेक्षा खूप जास्त उन्हाळ्या पावसाळ्या काकांनी पाहिलेत. काका एक महत्वाचा मुद्दा आहे, इथे मला जनरेशन वाईज सुद्धा दिसतं, म्हणजे आधीची जनरेशन म्हणते की शरद पवारांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, पुढची पिढी म्हणते नाही नाही अजितदादांनी आमची कामं केली तर आम्हाला दादाच पाहिजे. तुमचं काय मत आहे म्हणजे नक्की याच्यावरती की नक्की कुठं अडकलंय सगळं?
नाही, बरोबर, पिढी म्हणते ती बरोबर आहे बरं का, पण परिस्थिती अशी आहे आता सध्या दादाचं जवळजवळ गेले 20 वर्ष दादा सगळं बघतात, दादांच्या हातनं सगळं विकास काम चाललेलं आहे, साहेबांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आता आहे, पण आता थोड्या अडचणी वाढत चालल्या, त्याला नाही विलाज आता.
नाही, पण मुद्दा असा आहे की या अडचणींचा मतावरती परिणाम होणार आहे. मतावरती जो परिणाम होणार त्याने कॅन्डिडेटही उद्या तुमचा म्हणजे इथला निवडून येणारा उद्याचा उमेदवार बदलू शकतो, अशी आताची परिस्थिती आहे. कारण एकदम टफ फाईट दिसते सगळ्यांचं, कारण निम्मी निम्मी मत आहेत असं वाटू लागलंय. तर अशा वेळी तुम्हाला काय वाटतं, कारण तुम्ही आमच्या सगळ्यांपेक्षा जास्त निवडणुका पाहिल्या तो,
काय बरोबर म्हणतो, पण आज परिस्थिती जरा अवघडच आहे थोडीशी.
पण अवघड मग कोणामुळे झाले असं वाटतं?
नाही, आता साहेब हे जुना माणूस आहे, sharad pawar दादा आहेत, हां लक्षात अडचणी पण आमची इच्छा आहे दादांनी
आता मला विचारायचं, तुम्ही म्हणता अडचण झाली, बरोबर आहे. अडचण ही आत्ताच्या सगळ्या राजकीय परिस्थितीमुळे झाली की अडचण ही फक्त एक पूर्ण पवार ॲज अ फॅमिली, म्हणजे इकडे आपण दादा पण धरून चालू, तिकडून साहेबांचंही धरून चालू, हे सगळे ॲज अ फॅमिली म्हणून अडचण निर्माण झाली?
दादांना अडचणी वाढल्यामुळे दादांना त्यांच्यासोबत भाजपसोबत जावं लागलं आणि भाजपसोबत गेल्यानंतर ह्या अडचणी वाढल्या.
ओके, म्हणजे इकडे ऑलरेडी काकांसोबत असताना अडचणी होत्या, त्या वाढत गेल्या म्हणून ते भाजपसोबत गेले, पण तिथे येऊन आणखी अडचणी वाढल्या.
मग आता विलास अडचणी वाढल्या ना तिकडे गेल्यानंतर, मग घरात दोन वही झालं ना, मग विभागणी झाली घरात.
तिकडे गेल्यानंतर आणखी अडचणी वाढल्या.
आता भाजपचं ऐकायचं म्हणल्यानंतर घरात दोन्ही झाले ना.
फार महत्वाचा मुद्दा त्यांनी इथे मांडलाय. त्यांचं असं म्हणणं आहे की अडचणी आधी होत्याच, त्या अडचणींचा मे बी सोल्युशन शोधायला ते तिकडे गेले असतील, पण तिथे गेल्यानंतर फॅमिली स्प्लिट झाला आणि फॅमिली स्प्लिट झाल्यानंतर असं झालं की त्यांना आणखी अडचणी वाढल्या असते म्हणतात. पण आता मला म्हणायचंय, आता एकदम क्रिस्टल क्लिअर गोष्ट, म्हणजे स्पष्ट असं दिसतंय आता की एक इकडं आहे, एक इकडं आहे, त्या दोघांमधले वाद असे दिसतात. इथे उपस्थितांमधले ऍक्च्युली मला सगळ्यांना प्रश्न विचारायचा आहे, कोणाच्या मनात संभ्रम आहे का अजूनही की काका पुतण्या सोबत आहेत, असं कोणाला वाटतंय? तुम्हाला वाटतं? तुम्ही हसताय,
नाही नाही, संघच आहेत, संघच आहेत.
सोबतच आहेत असं वाटतंय? तुम्ही स्माइल करत होता म्हणून मी विचारलं. मग काय म्हणताय,
शेवटच्या क्षणी उमेदवार बदलू शकतात.
म्हणजे काय होईल?
अजित दादा उमेदवार बदलू शकतात, काका पुतण्या संघच असू शकतात असं बऱ्याच लोकांना वाटतंय. हे फक्त राजकीय पुढारी सांगू शकतात की आहेत विभक्त, पण बाकीची जनता नाही हे करू शकत, विश्वास ठेवू शकत.
नाही, मग मुद्दा असा आहे,
मागच्याच आठवड्यामध्ये सुप्रिया सुळे आणि सुनेत्राताई गळा भेट घेतली त्यांना मागच्या 8 दिवसापूर्वी 5 मिनिट. असं झालं. फॅमिली रिलेशन असलं तरी एवढं नाही ना होत. तुम्हीच बघता महाराष्ट्रभर आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे फॅमिली रिलेशन आहे ना, पण तुम्ही पाहिलं का गळा भेट घेतलेली? नाही पाहिलं जनतेनं, नाही कार्यक्रमाला नाही जाऊ शकत ते. आता फॅमिली हे दाखवायला पुढारी फक्त म्हणू शकतात, पण जनता म्हणू शकत नाही. जनतेला माहित आहे आणि शेवटच्या क्षणी अजितदादा उमेदवार बदलू शकतात.
उमेदवार बदलू शकता. तुम्ही फार मोठा बॉम्ब टाकलाय बरं इथे.
आता मी इंदापूरची बाईट ऐकली फडणवीस साहेबांची, त्यांनी पण तिथं तेच सांगितलं की आमचं पवारांशी वैर नाही, ना शरद पवारांशी ना अजित पवारांशी, आमचं वैर आहे राहुल गांधीशी. आत्ताच बोललो, त्याच्यामुळं 100% उमेदवार ही बदलू शकतात आणि दोघं आतून एकच असतील. कुणीही काही सांगितलं तरी आमच्या जनतेचा विश्वास नाही.
हे फारच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे इथे आत्ताचं जे काय सगळं वातावरण आहे ह्याच्या पलीकडे जाऊन ते बोललेत. आणि बरं, त्याचं अधिष्ठान असं आहे की खरंच आता थोड्या वेळापूर्वी देवेंद्र फडणवीस काही वाक्य म्हटलेत आणि त्याचं अनालिसिस यांचं असं आहे की शेवटच्या क्षणी ajit pawar ह्या गोष्टी बदलू शकतात आणि काका पुतणे यांचं आतूनच जे काय चाललंय की नाही हे सगळं दिसू शकतं. बरं, माझं असं म्हणणं आहे, तुम्ही पण मगाशी स्माइल देत होता, आता पक्ष तर फुटलाय कारण लिगली बॅटल तर झालंय, पण तरी सुद्धा असं तुमच्या मनात डाऊट का आहे? तुम्हाला असं का वाटतं की हे सोबत असतील?
डाऊट नाही आहे आमच्या मनात, फक्त एवढंच की आम्ही विकासाच्या मुद्द्यावरच कामं करतोय सगळे. म्हणजे दादा विकासाच्या मुद्द्याने पुढे चाललेले आहेत.
मग ताई कोणत्या मुद्द्याने चालले?
हा,
मग दादा जर त्या मुद्द्याने चालले तर सुप्रियाताई कोणत्या मुद्द्याने?
जर तुमच्या मनात असेल बाबा दादांनी घोटाळा केला असेल काय असेल, तसलं काही केलेलं नाही आहे.
नाही, माझ्या मनात नाही, मी असं म्हणतो, तुम्ही म्हणताय ajit pawar अजित दादा हे विकासाच्या मुद्द्यावर चाललेत, मग ताई कोणत्या मुद्द्यावर चाललेत?
सगळं विकासाच्या मुद्द्यावरच पुढे जातं, पण दादांचं काम हे एकच नंबर आहे. कारण आमच्या तालुक्यात म्हणा किंवा सगळं भाग एकच नंबर काम आहे. कारण आम्ही ग्रामीण भागातनंच आलेलो आहे, कारण ग्रामीण भागात बी त्यांचे भरपूर काम आहेत आमच्या.
मला 3 कामं सांगा की तुमच्याकडे अजित पवारांनी थेट ही कामं केली.
नाही, आमचे पाण्याचा प्रश्न तर मिटवलेले आहेत, रस्ते, उंडवडी गवळ्याची उंडवडी.
एक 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 हा सगळ्या यातलाच मुद्दा आहे.
10 महिन्याला
एक मिनिट, मी येतो तुमच्याकडे. पण लोकांचं असं म्हणणं आहे की ajit pawar ही कामाचा माणूस, ही जी काय एक इमेज आहे, या सगळ्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला नक्की काय वाटतं मला ते सांगा.
ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन अजितदादा पवार साहेबांमुळे अजितदादा होते. अजितदादांना पूर्णपणे ताकद दिली ती पवार साहेबांनी. आणि ते ही जे झाला विकास हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharad pawar ज्यावेळेस अध्यक्ष होते त्याच्यातला झाला आहे, त्याच्यातनं झालेला आहे. 10 महिन्यानंतरचा विकास सांगा, आत्ता काय केला पवार साहेबांनी, सुप्रिया सुळेंचा, तिघांचा मिळून अख्ख्या पवार फॅमिलीचा मिळून विकास आहे सगळा, एकट्या दादांचा नाही, तिघांचा विकास आहे.
मग विकास जर पवार फॅमिलीचा मिळून असेल तर सर्वसामान्यांचं काय झालं?
सर्वसामान्यांचा काय विकास झाला?
ओके, सर्वसामान्यांचा पण झाला.
सर्वसामान्यांचा
मला वाटतं तुम्ही म्हणता की तिघांच्या फॅमिलीचा विकास झाला.
सर्वसामान्यांचाच विकास. हे बारामतीचं बघता हे तिघांमुळे झाले, पवार साहेबांमुळे झाले, सुप्रियाताईंमुळे झाले आणि काही प्रमाण दादांमुळे पण झालेलं आहे. आणि दादा तिकडे गेल्यामुळं आता हे सगळा विषय बदललेला आहे. आता 10 महिन्यानंतरचा विकास सांगा, हे 10 महिने पवार साहेबांबरोबर असतानाचा विकास झाला हा, 10 महिन्यानंतरचा बोला विकास. हां, आला का?
बरं बरं, इकडे मित्र ये इकडे, अरे ये ना, चला ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही. तुमचं असं म्हणणं होतं या सगळ्यामध्ये की 10 महिन्यानंतर काय झालं, बेसिकली हा तुमचा प्रश्न आहे. थोडक्यात काय की त्या तिघं सोबत होते तोपर्यंत विकास होत होता, मग 10 महिन्यात काय फार झालेलं नाहीये, पण मग तरी सुद्धा गेल्या 10 महिन्यात कामाचा माणूस हा शब्द वारंवार का उच्चारला गेलाय?
हो बरोबर नाही, हां सांगावं लागतं त्यांना, काम केलंय, काम केलंय. सुप्रियाताई सुळे तर अडीच वर्षापासून आता मतदारसंघात फिरतात, जनसंपर्क चांगला आहे त्यांचा, विविध माध्यमातून त्यांनी कामं केलेली आहेत. रेल्वेचा आहे, हां, रेल्वेचा उड्डाण पूल केला, बाकीच्या अंतर्गत रस्ते त्यांच्या माध्यमातून झालेत. परत KVK मधला विषय घ्या, भरपूर आहेत.
मित्र इकडे बरं, तू कुठला इथलाच आहेस का?
काय फक्त इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे विकास नाही होऊ शकत.
तू इथलाच आहेस ना? किती वर्षापासून, म्हणजे बारामतीच किती वर्षापासून आहेस आता?
मी बारामती इथंच माझा जन्म झाला आहे.
वा, म्हणजे जन्म इथेच झाला तुझा. आणि काय वय आणि काय करतोस?
हो, मी आता काम करतो.
हो, पण म्हणजे नोकरी करतोयस कुठे, साधारण कुठे करतोयस काय?
मी हातकाम करतो, म्हणजे मग हो, वॉटरपंपिंगची कामं करतो मी. वॉटरपंपिंगची कामं करतो मी. हो.
मला सांग आता वय काय तुझं? आणि 22 आहे.
वय माझं 22.
आणि किती वर्षापासून करतो वॉटरप्रूफिंगची कामं?
मी आता 6 वर्ष झालं पण करतो.
6 वर्ष. शिक्षण किती आहे?
9वी.
बरं, मला सांग आता की शिक्षण कमी असल्यामुळे कदाचित तू हे निवडलं असशील, ठीक आहे, पण तुझ्या वयाची जी बाकी सगळी मुलं आहेत ज्यांचं शिक्षण झालंय त्यांना आता इथं रोजगाराच्या संधी काय आहेत बारामतीमध्ये?
त्यांना ती पार माझ्या पुढं भरपूर पुढे गेल्यात.
ते पुढे गेले असं म्हणजे त्यांनी शिक्षण घेतलं आणि मग त्यांना नोकऱ्या पण अवेलेबल झाल्या की मग नोकरीसाठी बाहेर गेले?
हो. हो, बाहेर गेले ती.
बाहेर गेले. पण इथे कोणी नोकरी करताय त्यातलं, म्हणजे जे शिक्षण घेतलंय चांगलं त्यांनी?
काही मुलं करतात, काही मुलं करत नाहीत.
काही मुलं करतात, काही मुलं नाही करतायत.
हो.
मुद्दा काय, ज्यावेळी आपण विकासाच्या मॉडेलबद्दल बोलतो ना, तिथे फक्त शिक्षण व्यवस्था ही तुमची सुदृढ असणं किंवा तुमचं चांगले कॉलेजेस इथे उभं करणं इथपर्यंत गोष्टी मर्यादित राहत नाहीत. तुम्हाला या गोष्टी पुढे घेऊन मोमेंटम द्यावा लागतो, कारण तिथे तुम्हाला रोजगारही आणावा लागतो. याच्याशी बोलल्यानंतर एक गोष्ट अशी कळते की काही मुलं इथे जॉब करतायत, शिकलेली आहेत, आणि काही मुलं बाहेरही गेलेत. अर्थात रोजगाराच्या संधी बारामती या तालुक्याच्या ठिकाणी किती असतील किंवा त्या लिमिटेड असू शकतात, पण साधारण याचं प्रमाण काय सुद्धा सगळ्या गोष्टी आपण बघितल्या पाहिजे. इकडे आणखी सगळे तरुण मंडळी आपल्यासोबत उभे आहेत. वय काय, करतोस काय आणि कुठला आहेस?
आमचा तालुका इंदापूर, गाव गोतंडी. मी शेती करतो.
शेती करतो. वा, किती शेती घरी?
5 एकर शेत आहे मला.
पाणी आहे का आता?
पाणी आहे, मी शेततळे केलेलं आहे. पण आमच्या तालुक्यातील रोज एक नेता ajit pawar गटात जातोय.
का, काय झालंय बाई?
ही पैसा मलिदान द्याला कुणी आहे, काय राजकारण. आता ही प्रवीण भैया माने आता आजच इथं इंदापुरातल्या देवेंद्र फडणवीसच्या सभेत आहेत. आणि आमचे इंदापूर तालुक्याचे दत्तामामा भरणे यांनी भरपूर विकास केलेला आहे. पण ती फक्त शरद पवाराची 2019ला जी सभा झाली होती त्या सभेमुळेच भरणे मामा निवडून आले होते. आणि अजून बी भरणे मामाला शरद पवाराशिवाय पर्याय नाही, ही सर्व जनतेला माहिती आहे.
पण तरी आता ते भरणे मामा तर अजित दादांसोबत असतात की रे?
कुठं बी असू द्या, पण इतकं भरणे मामा दिसत नाहीत अजित पवारावर,
आता दिसत नाहीत?
नाही दिसत.
बरं, ठीक आहे, ही अंतर्गत माहिती आहे कार्यकर्त्याकडे मोस्टली. बरं, मला सांग, शेतीची परिस्थिती, तुझ्याकडे पाणी आहे, तू करतोस चांगलं, ठीक आहे. इंदापूर तालुक्यात बाकी परिस्थिती काय तुला दिसते? कारण मी पुरंदर फिरून आलो, पुरंदरमध्ये पाणी नाहीये. इंदापुरात जरी बॅकवॉटरचं पाणी असलं तरी सुद्धा आता पूर्ण वेळ शेतीला पाणी आहे का? शेती करू शकतोस का?
इंदापुरात एक आता सध्याला ज्यांनी शेततळे आहेत ते शेती करू शकतात. आता कॅनलला पाणी इलेक्शनमुळे सुटणार म्हणते ती, पण अजून काय नाही. पट्टी भरायचं ही पास ही चालू आहेत.
म्हणजे निवडणुकीमुळे सुटणार आहे पाणी,
निवडणुकीमुळे वसुली बी चालू आहे आणि पाणी सुटणार आहे म्हणून शेतकरी पट्टी भरतायत.
पट्टी भरतात शेतकरी.
भरतायत. पाणी येणार आहे म्हणल्यावर आता काय, पैशाशिवाय काय आहे आता दुनियेत?
अरे बाप,
पैसा असला एक सगळं आहे.
बरं, काय असतं, असं काय म्हणतात की सत्तेला गुरुत्वाकर्षण असतं. साधारण ज्याची सत्ता असते तिकडे बरेच जण आकृष्ट होत असतात, बरेच लोक येत असतात. त्यामुळे आता महायुतीची सत्ता आहे, महायुतीकडे पक्षप्रवेश कदाचित वाढले असतील. त्याने आता त्यांच्याच तालुक्यातला इंटरेस्टिंग गोष्ट सांगितली की सगळे दादांसोबत का जात आहेत, तर याचं उत्तर शोधलं पाहिजे. अर्थात मला आणखी एक तुला प्रश्न विचारायचा आहे या सगळ्यामध्ये की तसं पाहायला गेलं तर इंदापूर हर्षवर्धन पाटील तिथून बरं 3-4 वेळा जवळपास 95ला वगैरे पहिल्यांदा ते आमदार म्हणून आले, तिथून ते आले. मुद्दा हा आहे आज सगळे, आज म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा कार्यक्रम पण झाला, त्यांनी पण सांगितलं की मी पालकत्व घेतो तालुक्याचं, सगळं ठीक आहे. पण इतके वर्ष आता यांच्यासोबत संघर्ष होता, म्हणजे हर्षवर्धन पाटलाचा नाही दादाचा, आता हर्षवर्धन पाटलांना सुद्धा दादांच्याच पत्नीसाठी काम करावं लागतं की रे?
काय आता हर्षवर्धन पाटलांनी 3 वर्ष ऊसाची बिलं दिली नव्हती कारखान्याची. अमित शहानं दिल्लीला बोलवलं, किती पैसे लागतात म्हणून विचारलं, त्यांनी सांगितलं 500 कोटी लागतात, लगेच दिले. आणि आता ती दिवशी दिले, मग ते त्या दिवशी लगेच त्यांच्या घरात चर्चा झाली, आता महाविकास आघाडीतून आपल्याला उमेदवारी मिळू शकत नाही, त्याच्यामुळे आता ती दिल्लीला त्यांची मिटिंग झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसनी त्यांच्या कानात काहीतरी सांगितलं, गेले आज इकडं अजितदादाकडे.
कानात सांगितलं म्हणजे काहीतरी
कानात झाला आता त्यांचं काय.
हे कानात सांगणं आणि बंद खोलीतल्या चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात कायम राहणार, याआधी होत आलंय ते आत्ताही कंटिन्यू राहणार. अर्थात तरुण पोरं शेतकरी आहेत, होतकरू आहेत पोरं आणि कष्ट करून कमवत आहेत, त्याचं पण शेततळ आहे तो सांगतोय. खरं तर सगळ्या उपस्थितांचे मला आभार मानायचे आहेत, कारण वेगवेगळ्या पक्षाचे लोक इथे सगळे असतील किंवा वेगवेगळे फॉलोअर्स असतील, सपोर्टर्स असतील आणि त्याच्या व्यतिरिक्त पक्षाचं काम न करणारी पण एका स्पेसिफिक वर्गाला किंवा समजा sharad pawar असतील, ajit pawar असतील, सुप्रिया सुळे असतील यांच्याप्रती निष्ठा बाळगणारे सुद्धा इथे माणसं होती, त्यांनी सुद्धा सांगितलं काय परिस्थिती काय नाही. मी या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की निवडणूक किती रंजक आहे, त्याचं कारण हे की पवार कुटुंबियांच्या बाहेर जाऊन सुद्धा इथला मतदार विचार करतोय, तो शेतीबद्दल बोलतोय, तो त्याच्या नोकरीबद्दल बोलतोय, तो त्याला 2 महिने पैसे येत नसतील तर त्याबद्दल बोलतोय आणि बारामतीमध्ये जो विकास झालाय त्याबद्दलही त्या गोष्टी अधोरेखित करतोय. अर्थात पुढच्या 1-1.5 महिन्यात हे नक्की चित्र कुठपर्यंत जातं हे पाहणं सगळं अत्यंत इंटरेस्टिंग असणार आहे. बारामतीनंतर आणखी वेगळा कोणता तालुका असेल, वेगळ्या ठिकाणी मतदारसंघांमध्ये आपण फिरणार आहोत, तिथली परिस्थिती काय ते पण समजून घ्यायचं आहे. आत्ता इथेच थांबतोय. कॅमेरा पर्सन गोपाळ हरण्यासोबत मी ओमकार वाबळे, बारामती, पुणे.